आता तो शब्द पण इथं वापरायच्या लायकीचा नाही, तो गीतेमध्ये भगवंतानं वापरला. नपुसक आहे म्हणले तू, नपुसक आहे. क्लैब्यं मास्म गमपार्थ, नपुसकासारखं वागू नकोस. उठ, हातामध्ये धनुष्य घे आणि मारायला चालू कर. या ठिकाणी तू जी भाषा बोलतोस ती चुकीची आहे. या प्रसंगी तुला भाव असा नाही व्हायला पाहिजे. युद्धाला गेला, सगळं झालं, रथावर बसला आणि रथावरच्या खाली उडी मारायला लागला आणि हे माझे गुरु आहेत, ते माझे पाहुणे आहेत, हे माझे चुलत भाऊ आहेत, हे नातेवाईक आहेत, ही भाषा इथं नाही. बघा, अर्जुनाच्या पण मनातले, म्हणजे अगदी हा गुरु शिष्याचा जो संवाद आहे ना, हा फार गोड आहे. अर्जुन म्हणतो, गांडीवम संसृते हस्तात् त्वक् चैव परिदह्यते. माझ्या हातातून गांडीव नावाचं जे धनुष्य होतं त्याचं, ते आता माझ्या हातातून खाली पडू लागलंय. गांडीवम संसृते हस्तात् त्वक् चैव परिदह्यते. माझ्या सगळ्या अंगाची लहीलही होऊ लागली देवा. त्वक् चैव परिदह्यते. मला घाम फुटलाय, माझ्या अंगावर रोमांच उभे राहिलेले आहेत. मी आता देवा बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे, मी घाबरलोय. मला हे जरी युद्ध करणार असले तरी मला मात्र युद्धामध्ये आता तू ढकलू नको. देवाचं आणि अर्जुनाचं हे संभाषण आहे. माऊलीने याच्यावरती एवढे गोड श्लोक आणि ओव्या वापरल्या. भगवंताच्या श्लोकावरचं जे निरूपण आहे महाराज, हे एवढं सुंदर आहे, पण ज्ञानेश्वरी सांगायचं ठिकाण सापडत नाही, सांगायचं कुणाला? दुर्दैवानं दुपारच्या वेळेला 4 आणि 2 लोक असतात महाराज प्रवचनाला. ज्ञानेश्वरीसारख्या जटिल विषयाची लोकांना आवड नाही, ज्ञानेश्वरीबद्दल कोणाबद्दल प्रेम ज्ञानेश्वरीबद्दल नाही. कठीण आहे कठीण आहे म्हणून ती तशीच देवळीमध्ये राहते. पण ज्ञानेश्वरी आमच्या जीवनाचं कल्याण करणारी आहे. कोणी कोणता शंख वाजवला, कोणी काय शंख वाजवला? पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय पौंड्रम दद्मो महाशंखम भीमकर्मा वृकोदर. मोठ्या पोटाचा भीम, जाड असणारा भीम, यानं वृकोदर नावाचा शंख वाजवला. देवानं पांचजन्य नावाचा शंख वाजवला. भागवत ऐकणाऱ्या इथं बऱ्याच महिला असतील. शेवटच्या दिवशीच्या अध्यायामध्ये येतं, मला वाटते आदल्या 7व्या दिवसाच्या का 6व्या दिवसाच्या प्रसंगामध्ये आहे, ज्यावेळेस सांदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये 2 महिन्याचं शिक्षण घेऊन भगवान परमात्मा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अर्थात निरोप घेऊ लागतात. त्यावेळेस गुरुदक्षिणा सांगा, मी तुम्हाला देतो. आणि गुरुमुखामधून निघालेल्या वाणीमधलं ज्ञान गुरुदक्षिणेशिवाय पूर्ण होत नाही, ही देवाची भावना आहे. त्यावेळेस सांदीपानी ऋषी नकार देतात. भगवान त्याच्या पत्नीकडे जातात, गुरुपत्नीकडे जातात आणि गुरुपत्नीला म्हणतात, माझे गुरु काही दक्षिणा घ्यायला तयार नाहीत, पण तुम्ही तरी सांगा मी तुम्हाला काय देऊ. त्यावेळेस गाडे सर, गुरुपत्नी सांगते, माझा एक मुलगा प्रवास यात्रेदरम्यान समुद्रामध्ये वाहून गेलेला आहे, तुझ्याच्यानं जर शक्य असेल तर माझा मुलगा मला परत दे. भगवंत समुद्र देवतेकडे जातात, समुद्रामध्ये उडी घेतात आणि त्या राक्षसाला, ज्याचं नाव शंखासूर, त्याला मारतात आणि तो पांचजन्य नावाचा शंख घेऊन येतात आणि तो वाजवण्याचं काम भगवान श्रीकृष्णानं केलं. म्हणून पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय. धनंजयानं अर्जुनानं देवदत्त नावाचा शंख वाजवला. ही निशाणी महाराज, हा संकेत आहे. पांडवांकडून भगवान श्रीकृष्ण आहेत, सत्याच्या बाजूला भगवान श्रीकृष्ण आहेत, हा संकेत आहे. आणि तो शंख वाजवण्याचं काम भगवान श्रीकृष्णानं केलं. याच्यावरच्या सुद्धा ओव्या फार गोड आहेत. देखा नवलतया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, ते सारथ्य पण पार्थाचे करीतू असे. महाराज, प्रेम जर जिथं असेल, प्रेम प्रेम किती असावं, देवाचं आणि भक्ताचं प्रेम किती आहे. माऊलीला नवल वाटले आणि माऊलीने हे नवल एका ओवीद्वारे व्यक्त केले. देखा नवलतया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य पण पार्थाचे करीतू असे. एखाद्या व्यक्तीवर जर प्रेम असेल तर माणूस फक्त त्याच्यासाठी सोबत करत नाही महाराज, त्याचे घोडे धुण्याचं काम करतो.